नमस्कार, आजचा व्हिडिओ कमेंटनुसार करतोय. कमेंटमध्ये म्हणजे माझ्या व्ह्युअर्सची एक फरमाईश होती की तुम्ही वाळवणाचे पदार्थ नाही दाखवत का? तर वाळवणाचे पदार्थ दाखवण्यासाठी घरात जर वाळवायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी तुम्हाला कडक उन्हाची वाट बघावी लागते. कडक ऊन जेव्हा होईल, जेव्हा तुमच्या पंख्याची हवा गरम येईल तेव्हाच तुम्ही ते पदार्थ घरात वाळवू शकता. सगळ्याच प्रकारचे वाळवणाचे पदार्थ तुम्ही घरी करू शकता, घरातल्या घरात वाळवू शकता, वर्ष 2 वर्ष टिकवू पण शकता. परंतु तुम्हाला अगदी उन्हाळ्याच्या सुरुवातीला जसे इतर बाया करतात, बाहेर वाळवतात, अंगणात वाळवतात, तसे हे पदार्थ करता येत नाही, थोडे लेट करावे लागतात, कारण की त्याच्यासाठी कडक ऊन हवं असते. आणि कडक ऊन कधी मिळेल आपल्याला? एप्रिल एंड किंवा मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात. अशा वेळी हे पदार्थ तुम्ही घरच्या घरी करू शकता, घरातल्या घरात वाळवू शकता. त्यापैकी एक आपण करतोय आता आज गव्हाची कुरडई. गव्हाची कुरडई घरातल्या घरात बघा कशी वाळवली आणि त्याच्यासोबत मी पळी पापड पण केले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता कसे केले आहेत. सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरातल्या घरात सगळे वाळवणाचे पदार्थ किंवा सगळे वाळवणाचे प्रकार करू शकता. चला तर बघूयात गव्हाची कुरडई कशी करायची ती आणि सोबत आपण पळी पापड कसे केले आहेत ते पण बघूयात. कुरड्यांसाठी हे 1 किलो गहू घेतलेत मी आणि हे स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेत. या गव्हाला आपण 48 तास भिजू देऊ. म्हणजे मी आता संध्याकाळी गहू टाकते तर परवा संध्याकाळी मी हे काढेल. जसं मी आज 5 वाजता टाकले तर परवा संध्याकाळी 5 वाजताच काढेल आणि उद्या याचं पाणी मी बदलवून टाकेल. गव्हाचं पाणी रोज बदलवलं तर घरात वास येत नाही किंवा कुरड्यांना तुमच्या वास येणार नाही. आणि गहू छान भिजले, चुकून समजा नाही भिजले तर तुम्ही एक दिवस जास्त ठेवू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, फक्त पाणी बदलवायचं. आणि हे भिजल्यानंतर याला परत स्वच्छ आणखी पाण्याने धुवायचं आणि मग याला आपण याचा चीक काढायचा आहे. कुरड्या अनेक प्रकारच्या बनतात, रव्याच्या पण किंवा अरारोटच्या बनवते कोणी किंवा तांदळाच्या पिठाच्या पण बनवतात. पण गव्हाच्या पिठाची जी म्हणजे गव्हाची जी चीक काढून तयार केलेली जी कुरडई असते त्याची सर कुठल्याच कुरडईला येत नाही. थोडी किचकट आहे पण खूप छान कुरड्या तयार होतात आणि 2 वर्ष 3 वर्ष तुमच्या कुरड्या राहू शकतात. आणि जेवढ्या जुन्या कुरड्या होतील तेवढ्या छान त्या फुलतात पण. तर अशा ह्या गव्हाच्या कुरड्या आपण करूयात. याला आता आपण परवा संध्याकाळी काढूया. याला मी स्वच्छ धुवून घेतले परत. सकाळी एकदा पाणी बदलवलं, रोज पाणी बदलवायचं म्हणजे गहू आपले वास जास्त येत नाही त्याचा, नाही तर मग वास येतो गव्हाचा घरात. मधून काढताना थोडं थोडं पाणी घालायचं. एका मोठ्या पातेल्यात किंवा मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि हे याच्यामध्ये ओतायचं आहे आपल्याला. हा याचा जो गर निघेल, याचा जो चीक निघेल गव्हाचा, हा आपल्याला असं गाळून घ्यायचा. त्याच्यासाठी भरपूर पाणी बसेल असं एक मोठं भांडं घ्यायचं आणि पातळ कॉटनचं कापड बांधून त्याच्यावरती चाळणी ठेवायची आणि याच्यातून आपल्याला गाळायचं आहे. म्हणजे जो कोंडा राहील तो चाळणीतून वर अडेल आणि आपला जो चीक राहील तो पातळ कापडातून खाली पडेल. बघा मिक्सरमधून जे आपण काढलं ना ते आता आपल्याला असं पाण्यामध्ये छान कुचकरून घ्यायचं आणि त्याचा गर काढायचा आपल्याला, म्हणजे त्याचा चीक काढायचा आहे. आणि जे चीक आहे हा असा गाळणीतून गाळायचं आहे. असं थोडं थोडं टाकायचं, कारण चाळणीतून जरी भरभर गेलं तरी कापडातून जात नाही आतमध्ये लवकर, थोडा वेळ लागतो, पण थोडं थोडं टाकायचं म्हणजे आपलं ओव्हरफ्लो होत नाही. बघा, हे अशा प्रकारे आपल्याला भरपूर पाणी घालून ह्या गव्हाचं चीक काढून घ्यायचं आहे आणि याला आता रात्रभर निथळू द्यायचं आहे. सकाळी आपल्याला हे वरचं पाणी जे निथळलेलं राहील हे सगळं काढून टाकायचं आहे आणि नुसतं गर आपल्याला जो खालचा जो चीक आहे तो फक्त वापरायचा आहे. बघा, याचं वरचं जे पाणी आहे हे सगळं काढून टाकलं आहे मी आणि आता हे जे पांढरं दिसतंय खालचं पाणी याचं पण आपल्याला वरचं काढून टाकायचं आहे आणि अगदी खालचा जो गळ आहे तो आपल्याला वापरायचा आहे. सगळ्यात वरचं तर काढून फेकायचं आहे. हे जे पाणी आहे हे याला निथळू द्यायचं आपण आणि याचे मग आपण दुसरे दोन उपयोग करणार आहोत, तो नंतरच्या व्हिडिओत दाखवते मी तुम्हाला. आणि हे बघा, हे जे खालचं आहे, हे बघा, हे जे पांढरं आहे तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे एका भांड्यात. खालचा जो खडा आहे हा आपल्याला आता मोजून घ्यायचा, याला आपण मोजून घेऊया. बघा, हे एक पातळ भांडं भरून हा आपला खडा आहे. जेवढा हा खडा असेल तुमचा, म्हणजे जेवढा हा चीक असेल तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि किंचित थोडंसं बाजूला ठेवायचं गरम पाणी, लागलं तर तुम्हाला पुन्हा टाकता येईल किंवा ठेवताना थोडं जास्त ठेवून कमी करून काढून घेऊ शकता तुम्ही. आता याच भांड्याने आपण एक भांडं भरून पाणी घेऊया. बघा, आपल्याला हे दोन्ही सारखं घ्यायचं आहे, पाणी आणि हा गव्हाचा खडा. त्याच भांड्याने एक भांडं आपण पाणी टाकतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण पाण्याला उकळी आली आता आपल्या. एक छोटा बघा, हा अगदी छोटासा चमचा आहे हा, या चमच्याने अर्धा चमचा मी तुरटी घालते. हे तुरटी याच्यासाठी घालायची की आपल्याला आपल्या कुरड्या छान फुलल्या पाहिजे. हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे छान, कारण हे खाली लागत असते. लगेच फिरवायचं कारण हे पटकन घट्ट होऊन येत असते. गॅस सिम करून ठेवायचं आहे. याच्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. गाठी झाल्या तर तुमच्या कुरड्या साच्यातून पडणारच नाहीत. पट्ट पट्ट आपल्याला असं फिरवायचं आहे. सोबत गरम पाणी ठेवायचं बाजूला, समजा लागलं तर पटकन टाकता येईल आपल्या गाठी पडल्या नाहीत. हां, पटपट असं फिरवून घ्यायचं. फिरवायला थोडं जळ जाते, हे लगेच घट्ट होत असते. काय आपल्याला हे थोडं घट्ट होते तर आपण याच्यात काय करू, थोडंसं पाणी हे गंज विसळून आपण टाकूया. 1 किलो गव्हामध्ये मी पळी पापड आणि साच्यावरच्या कुरड्या दोन्ही करून दाखवते तुम्हाला. आणि कुरड्या एकदा केल्या ना की 2 वर्ष 3 वर्ष राहतात. थोडा रंग बदलतो पण जेवढ्या जुन्या होतील तेवढ्या त्या छान फुलतात. परफेक्ट आपलं बरोबर झालं आहे. जर जास्त घट्ट झालं तर तुम्हाला म्हणजे साच्यातून काढायला त्रास होत असते, किंवा पातळ झालं तर तुमच्या कुरड्यांना कळ्याच उमटत नाहीत. त्याला सतत फिरवत राहायचं आपल्याला, एकही गाठ पडली नाही. आणि आता हे छान थोडंसं 2 मिनटात कोण शिजू दे. हे शिजलं म्हणजे याच्यात ना फुगे फुटताना दिसतील तुम्हाला, आवाज होतो चटचट असा. आणि गरम गरम आपल्याला कुरड्या टाकायच्यात.
थंड झालं की हे कुरड्या तुमच्या मग दाबायला साचा त्रास होतो. अधूनमधून फिरवून द्यायचं, थोडं झाकून ठेवायचं. हे शिजलं कसं हे कसं बघायचं, तर गार पाण्याचा हात घ्यायचा, असं गार पाणी हाताला घ्यायचं, ओला करायचा हात आणि याला असं लावून बघायचं. बघा असं चिपकलं नाही की आपला चीक शिजला. बघा चिपकते नाही, किंवा असं तुम्ही हातात घेऊन बघू शकता. बघा चिपकते नाही, म्हणजे आपला चीक शिजून झाला. जर हे कच्चं राहिलं तर तुमच्या कुरड्यांचे तुकडे पडतात आणि बरोबर शिजलं तर तुकडा एकही पडणार नाही. आता याला आपण झाकून ठेवूया. आता गॅस बंद करू. आपला चीक शिजून झाला. आता आपल्याला टाकायचं कशा. आता काय झालं की शहरात राहणाऱ्यांकडे जागा नसते. पहिल्या दिवशी तर आपल्याला पंख्यात घरातच वाळवायचे आहेत. तर माझ्याकडे अनायसे हे परडा आहे म्हणून मी हे वापरते. तर याचा एक असा फायदा असतो की याला छिद्र असतात, तर याला खालून पण कुरड्यांना तुमच्या हवा लागते. जर परड्यावर जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही पॉलिथिन पण टाकू शकता, असं नाही. पण जर कापड टाकलं असं कॉटनचं, तर या कॉटनच्या कापडाला ओलं करून आपल्याला वापरायचं आहे. याच्यातून पण तुमच्या कुरड्यांना खालून हवा लागेल. आणि काढताना मग कसं काढायचं ते मी नंतर सांगते तुम्हाला, कारण तुम्ही म्हणाल कॉटनवर तर चिपकेल, तर ते कसं काढायचे ती पण एक टेक्निक आहे, ते मी नंतर सांगते. तर असं कापड वापरा किंवा पॉलिथिन वापरा. कापड आपण ओलं करून याच्यावर टाकलं आहे. आपल्याला साच्याची ती घ्यायची, बघा पाण्याचा हात घ्यायचा आणि साच्यामध्ये आपल्याला हे भरायचं. काळजीपूर्वक करा, हात गरम जळू शकतात तुमचे. बघा कुरडी आपली कशी छान पडते. हे आपल्या पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीने जर केलं तर आपली परंपरा चालेल. शॉर्टकटवाला जमाना आलाय, तर हे गव्हाचं एवढं करत बसायला कंटाळा येतो गृहिणींना. कोणी म्हणते आम्ही तर तांदळाच्या करतो, त्या पण छान होतात. छान सगळ्याच होतात, परंतु याची चव जी आहे ना ती कशालाच येत नाही. हे भरताना आपल्याला आवर्जून पाण्याचा हात घ्यायचा आहे. सिटीमध्ये राहायचं तर फ्लॅटमध्ये आपल्याला ऊन मिळत नाही आणि ऊन मिळत नसल्यामुळे मग आपण valavniche padarth करायचे की नाही हा विचार करतो. सहज आपण करू शकतो. आपल्याकडे आता पंख्याची व्यवस्था आहे, पंख्यात एक दिवस वाळवायच्या आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्या गॅलरीत किंवा खिडकीत जिथे कुठं ऊन येते तिथे ठेवायचे. एवढंच आहे की कडक ऊन असेल तर तुम्ही 2-3 दिवसात तुमचं वाळवण वाळून जाते, पण गॅलरीत ठेवायचं असेल तर तुम्हाला एक 2-3 दिवस अजून जास्त ठेवावं लागेल, पण गॅरंटीने तुमच्या कुरड्या वाळतात. दरवर्षी अशाच करते आणि मागच्या वर्षीच्या कुरड्या पण अजून माझ्याकडे आहेत. एवढंच की फक्त थोडा रंग बदलतो जुन्या झाल्या की, पण फुलतात खूप छान आणि तळल्यानंतर त्या पांढऱ्या शुभ्र होतात. हा चीक जो आहे ना हा थंड असतो खायला, म्हणून उन्हाळ्यात आवर्जून कुरड्या जर केल्या तर तुम्ही चीक नक्की खा. तुमच्या शरीरातली जी हीट असेल ना या चिकामुळे कमी होईल. बघा ओल्या कापडावर जर आपण कुरड्या टाकल्या ना तर ह्या बघा कापडाला चिपकत नाहीत. हातावर तुम्ही घेऊन तिला साईडला करू शकता जर तुम्हाला जागा होत नाही. आता मला एक एक कुरडीला जागा होत नाही. पांढऱ्या शुभ्र छान कुरड्या तयार. त्या सहज तुम्ही हातावर उचलू शकता. इतका छान आपला चीक शिजला, एक गाठ पण पडली नाही. पारंपरिक पद्धतीने सोप्या आहेत कुरड्या. धाक मनात असला तर आपलं चुकते, पण कठीण आहे म्हणून जर आपण केलं नाही तर ते कधीच येणार नाही. म्हणून नक्की करून बघा, छान पांढऱ्या शुभ्र तुमच्या कुरड्या तयार. आणि अशा सहज तुम्ही हाताने उचलू शकता. बघा चीक शिजला म्हणजे जर चिपकला हाताला तर समजा तुमचा कच्चा आहे, आणि कच्चा जर राहिला तर मग तुमच्या कुरड्या तुटू शकतात. प्रत्येक कुरडी तुम्ही उचलून बघू शकताय, छान कुरड्या तयार झाल्यात. बघा आता ह्या कुरड्या काढायच्या कशा, कारण ह्या वाळल्यानंतर आता ह्या निघत नाहीत है ना. ह्या आता कापडाला चिपकल्या तर आपण काय करायचं आहे, हे कापड आपल्याला आता उलटं करायचं आणि आता याच्यावरती थोडं थोडं पाणी शिंपडायचं. घरातल्या घरात आपण कुरड्या सुकवल्यात, घरात सुकल्या आणि उद्या मग थोडा वेळ याला मी उद्यापासून 3-4 दिवस याला मी उन्हात ठेवेल. बघा असं पाणी शिंपडायचं आणि याला थोडं मुरू द्यायचं. बघा हे कापड असं केलं की आपोआप कुरड्या तुमच्या निघतात. ही आपली पारंपरिक पद्धत आहे, कापडावर टाकणे आणि असं पाणी टाकून काढणे. आता आपण पॉलिथिनवर टाकतो, पण पॉलिथिनवर होते काय की ते एका बाजूने त्याला हवाच लागत नाही, त्यामुळे खालचा भाग जो आहे तो सुकत नाही लवकर. असं आपल्याला एक एक करून काढायचे. हे कापड असं असं काढत गेलं की तुमच्या कुरड्या मोकळ्या होतात, वेगळं काढायची गरज नाही. बघा अगदी सहज आपल्या कुरड्या निघाल्या. थोडंसं पाणी शिंपडायचं, 1-2 मिनिट त्याला कापडाला मुरू द्यायचं आणि हलक्या हाताने कापड काढून घ्यायचं. निघाल्या सगळ्या कुरड्या. बघा आता हे वरचं जे पाणी आपण काढून ठेवलं होतं, जे थोडं घट्ट होतं, या पाण्याला आता आपण हे वरचं अजून झारून घेऊया, म्हणजे याला अजून काढून घेऊया. आणि याचं खालचं जो राहील थोडाफार पांढरा गर त्याचे आपण पळीपापड करू. बघा सगळ्यात वरचं पाणी तर मी फेकून देणार आहे. बघा हे जे पाणी आहे या पाण्याचा मी आणखी दुसरा उपयोग करतो, तो कोणता करेल ते मी नंतर सांगते. एक गहू प्रकार बहु अशी म्हण होती एक जुनी. एकाच गव्हाची तुम्ही पोळी करू शकता, पुरी करू शकता, कुरड्या करू शकता, पळीपापड करू शकता, पराठे करू शकता, करंजासाठी पिठी करू शकता. म्हणून म्हणायचे एक गहू प्रकार बहु. आता मी एकाच गव्हाचे किती प्रकार करते, कुरड्या करते, पळीपापड करते आणि हे जे पाणी मी काढून ठेवलं या पाण्याचा पण मी आणखी एक उपयोग करणार आहे, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल. बघा सगळं पाणी मी निथळून घेतलं. हे जे उरलं आहे पीठ हे जास्त घट्ट नसते आणि हे थोडं मळखोर असते, कारण आपण मिक्सरमध्ये काढतो ना, तर मिक्सरमध्ये गव्हाचे अगदी बारीक पार्टिकल्स याच्यामध्ये नाही म्हटलं तरी येतात. मग असं जर हे जर तुम्ही कुरड्यांमध्ये टाकलं तर आपल्या कुरड्या लाल येऊ शकतात, किंवा मग करायचंही असेल तुम्ही याच्यामध्ये रंग टाकून कुरड्या करतो. तर याचे मी पळी पापड करते. आता याला पण आपण मोजून घेऊया. हे पाऊण गंज आपलं हे पांढरं पाणी निघालं आहे, घट्ट आहे छान, पण याला आपण चीक नाही म्हणू शकत. खालचा जो चीक होता त्याच्या आपण कुरड्या केल्या. आता एवढं याच्या आपण पळी पापड करू. तर हे पाणी आधीच पातळ आहे, तर आपल्याला पातळ परत कुरड्या पण करायच्या. 3/4 आपला हा गर होता, चीक होता, त्याच्या 1.5 पट मी पाणी घेत आहे. हे पाण्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये पण आपल्याला एक छोटा चमच्याने अर्धा चमचा तुरटी पावडर टाकायची आहे. त्या पाण्याला छान उकळी येऊ दिली, याच्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडी तुरटी. याच्यात पण आपल्याला पटपट फिरवायचं आहे, गाठी याच्यात पण पडण्याचे चान्सेस असतात. हे आपलं थोडं घट्ट होतं आहे ना, आपल्याला पळी पापड करायचे आहेत, हे थोडंसं आपल्याला ढिलं पाहिजे. तर आपण तो याच्यामध्ये आणखी थोडं बाजूला पाणी गरम करायला जे ठेवत असतो आणि ते पाणी आपण आता याच्यामध्ये थोडंसं मिक्स करूया. आता ओतते म्हणजे आपल्याला जेवढं पीठ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता गॅस थोडासा आपल्याला वाढवून द्यायचा आहे. मंद गॅसवर आधी शिजवून घ्यायचं आणि किंचित थोडासा गॅस वाढवायचा आहे, खूप फुल नाही करायचं आहे, आपल्याला खालून गंजाला लागायला नको. आणि याला थोडंसं फोडं येईस्तोवर, म्हणजे असे फटाफट फोडं फुटतात याच्यामध्ये, असं छान शिजू द्यायचं याला. हे पण पूर्ण छान शिजलं तरच तुमचं हे पळीपापड तुटणार नाहीत, नाहीतर त्याचे पण तुकडे पडतात. गॅस मंद करायचा आपल्याला, 2-3 मिनटं हे असंच शिजू द्यायचं आणि याचे आपण पळीपापड करणार. तर टाकायचे कसे, आपण घरात पापड करतोय तर आता याला आपण टाकायचे कसे, तर आपल्याकडे बहुतेक टी टेबल, डायनिंग टेबल असतो, तर त्याच्यावर आपल्याला टाकायचे. हे वाळल्यानंतर एकदम पातळ होत असतं, त्यामुळे खूप जास्त फिरवायचं नाही. हे तळल्यानंतर एकदम मऊसूत होतात, अगदी जिभेवर विरघळतात असे हे पळीपापड होतात.